तमाम जनतेला आपल्या लाडका भाऊचा नमस्कार. मला आपण सगळ्यांनी जो भरघोस असा पाठिंबा दिला त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आपल्या तालुक्यातील चांद्यापासून तर बांद्यापर्यंत प्रत्येक गावाने, प्रत्येक बूथनी, प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येक समाजाने मला मतदान केलं. त्यांचं मी खूप खूप आभार मानतो. त्यांनी मला पाचव्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवलं आणि पाठवत असताना त्यांचा लीड हा माझ्या स्वप्नामध्ये विचारत नव्हता. विकासाला मानणारा हा शिंदखेडा तालुका आहे आणि माझा प्रयत्न राहील की महाराष्ट्रामधला अग्रगण्य तालुका, या देशामधला विकसित तालुका हा शिंदखेडा मतदारसंघ म्हणून ओळखला जाईल आणि म्हणून त्याच्यासाठी अहोरात्र मी प्रयत्न करेल. आपला करार ठरला होता, 4 वर्ष 11 महिने मी काम करेल, एक महिना तुम्ही करायचं आहे. एक महिना तुम्ही जोरदार केलं आहे आणि म्हणून त्याची उतराई करण्यासाठी पुन्हा मला 4 वर्ष 11 महिने तुमच्या सेवेमध्ये उद्यापासून हजर आहे. विशेषतः मी माझ्या लाडक्या बहिणींचा धन्यवाद देईल. आपल्याकडे नाराज होता, लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ जयकुमार भाऊ, जयकुमार भाऊ. माझ्या लाडक्या बहिणींनी खूप मोठ्या संख्येने नेऊन मला जो पाठिंबा दिला, मला मतदान केलं, त्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त करतो. कोणालाही कधीही अडचण असेल तर तुमचा हा भाऊ पूर्ण मतदारसंघाच्या जनतेसाठी सदैव हजर राहील. आपण सांगा, मी ते करेल. धन्यवाद.